आम्ही मोदींच्या विरोधात नाही, मात्र आमच्या भगव्या झेंड्यात छेद मारण्याचं काम भाजपनं केलं, असा घणाघात उद्धव ठाकरेंनी केलाय. मोदींच्या पिलावळीनं देशाचं काम केलं असतं तर आज पक्ष फोडाफोडीची वेळ आली नसती, असं Uddhav Thackeray सिंधुदुर्गात सावंतवाडीतल्या सभेत म्हणाले.
एकच सांगायचं की मोदीजी, आम्ही तुमचे शत्रू नव्हतोच, आजही शत्रू नाहीच आहोत. आम्ही तुमच्या सोबत होतो, शिवसेना तुमच्या सोबत होती. गेल्या वेळेला आम्ही युतीचा प्रचार केला होता, आमचे विनायक राऊत आणि सगळे इथून जे निवडून आले म्हणून तुम्ही तिकडे पंतप्रधान बसलात, पण नंतर तुम्ही आम्हाला दूर टाकलं. आज देखील आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, सोडू शकत नाही. भगवा झेंडा आमचा कायम आहे, पण या भगव्या झेंड्यामध्ये छेद मारण्याचं काम भाजपा करतंय. अहो मोदी साहेब, हे सगळी तुमची जी काय पिलावळ आहे ना, यांनी जर का आजपर्यंत देशाचं काम केलं असतं तर तुम्हाला ही पक्ष फोडाफोडीची वेळच आली नसती. लोकांनी पुन्हा तुम्हाला डोक्यावर घेऊन निवडून दिलं असतं.